आहात माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, हे झाड कशाचं आहे? शेवंतीचं झाड आहे. ह्याला कसली छान फुलं आलेत बघा, किती सुंदर फुलं आलेत. तुम्हाला दाखवते मी, किती सुंदर फुलं आहेत बघा. आणि खूप साऱ्या कळ्या आल्यात त्याला. हे बघा, हे एवढं मोठं झाड झालं, ह्याला कळ्यांनी गच्च भरलंय नुसतं. हे बघा कळ्या किती आल्यात. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोंडे गोंडे दिसतात ना, हे सगळ्या कळ्या आहेत बघा. हे कळ्या, हे सगळी फुलं आता उमलायला लागलेत. सगळी फुलं उमलायला लागलेत आता. लय सुंदर कलर आहे ह्याचा बघा हे. आणि हे बघा कशाचं झाड आहे, हे शोच आहे. त्याला पण लय छान फुलं येतात, सुकत नाहीत अजिबात फुलं ह्या झाडाची. दहा पंधरा दिवस तरी अशीच राहतात फुलं ही. ही आमची छोटीशी बाग आहे फुलांची. हे बघा, ही छोटीशी बाग आहे. इथं गुलाबाची झाडं लावलेली आहेत. हे आहेत गुलाबाची झाडं. ते ते पण सुंदर फुटलेत आता. त्याला बी फुलं येत होती. इथं वांग्याचं झाड लावलंय, त्याला बी फुलं आलेत. इथं कांद्याचे बारीक बारीक कांदे होते, ते खोचलेत मी इथं, ते पण छान आलेत. आणि इथं धनं टाकलं होतं मी, जे कोथिंबीर येण्यासाठी टाकतात धनं ते. अगं ही कशी उगवली कोथिंबीर, घराशेजारीच टाकलेलं आहे ही. बघा, हे आहे आमची छोटीशी बाग. आणि इथं एक गुलाबाचं झाड लावलेलं आहे, त्याला पण अशी फुलं येतात छोटी छोटी. आणि तुम्हाला मी आणखी एक झाड दाखवते, ते म्हणतात क्रिसमसचं झाड आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे क्रिसमस, ह्याला म्हणतात क्रिसमसचं झाड. असं काट काटा असल्यागत झाड आहे, पण टोचत नाहीत काटही. बघा आहे का, सगळं काट काटा आल्यागत येतात ते. ले लेअर बनतात त्याच्या, लेअर बघा हे कसे बनल्यात लेअर आहे का. ही एक लेअर, त्याच्यावरती ही एक लेअर, त्याच्यावरती ही एक लेअर, आणि आणखीन वरती यायला लागलेत. बघा कसं आलंय झाडे. बघा आमच्या झाडाचे तुम्हाला चक्कू पण दाखवते, किती चक्कू लागते झाडाला. बघा हे आमच्या झाडाचे चक्कू, अख्खं झाड गच्च भरतंय चक्कूनी. दिसलं का? दिसलं का?
आहे का? किती लागलेत बघा. हे बघा चक्कूच्या झाडाला चक्कू किती लागलेत. आहे का? तुम्हाला झूम करून दाखवते मी. कसले आहेत चक्कू बघा. हे बघा.